नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षातर्फे चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट हा भगवा सप्ताह म्हणून साजरा केला जातो. याच दिनाचे औचित्य साधत संपूर्ण बदलापूर शहरात भगवा सप्ताह पाहायला मिळाला. यामध्ये लक्षदीप फाउंडेशन तसेच शिवसेना यांच्या विद्यमाने मोफत नेत्र तपासणी शिबिर व मोफत नेत्रबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजक सुनील आहेर, शहर संपर्क प्रमुख युवासेना यांनी अतिशय सुंदररित्या कार्यक्रमाचे नियोजन केले. यावेळी शहर प्रमुख किशोर पाटील समवेत तमाम शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी भर पावसात देखील शेकडो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख किशोर पाटील समवेत अनेक शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाने आपण पाहिलं तर भगवा सप्ताह जो आहे तो संपूर्ण बदलापूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि जेव्हापासून किशोर पाटील हे शहर प्रमुख झाले तेव्हापासून आपण पाहिलं तर पक्षाला एक नवीन जोमामध्ये पक्ष काम करताना पाहायला मिळतो. अं, सध्या आपण उपस्थित आहोत या ठिकाणी. आपण पाहिलं तर नेत्र चिकित्सा जे आहे ते या ठिकाणी भरवण्यात आलं आणि सकाळपासूनच शेकडो नागरिकांनी याचा लाभ घेतलाय. आपल्यासोबत स्वतः किशोर पाटील असतात, त्यांच्याकडून बोलूया. दादा, काय सांगाल, भगवा सप्ताह संपूर्ण बदलापूर शहरात, संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे, एकंदरीतच काय माहिती द्याल? सकाळपासूनच कार्यक्रम सुरू आहे, कशा प्रकारे नियोजन आहे कार्यक्रमात?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा भगवा सप्ताह. शिवसेना म्हटलं की आदेश. जेव्हा आम्हाला आदेश येतो तेव्हा आम्ही कामाला लागतो. जो पण आदेश येईल त्याचं तंतोतंत पालन करण्याचा प्रयत्न करतो. आज उद्धव साहेबांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत, चार तारीख ते अकरा तारीख, रविवार ते रविवार भगवा सप्ताह साजरा करा, अं, साजरा करा. शिवसैनिकांना ज्यातून प्रेरणा मिळेल आणि लोकांच्या वार्डा वार्डात जाऊन समस्या असतील त्या जाणून घ्या किंवा लोकांना लोकोपयोगी ज्या पण गोष्टी करता येतील. आज सुनील आहेर, अं, विशाल पाटील, आमचे वरिष्ठ संतोष दादा हे देखील इथे उपस्थित आहेत. यांच्या माध्यमातून वार्ड नंबर सदतीस, अडतीस आणि एकोणचाळीस यांचा संयुक्त असा इथे अं, कार्यक्रम लावलेला आहे. अं, लक्षदीप फाउंडेशनच्या माध्यमातून इथे नेत्र चिकित्सा शिबिर आणि अं, चष- चष्मे वाटप हा कार्यक्रम आहे. त्या शिवाय पलीकडे ज्यांचं मोतीबिंदूचा अं, काही समस्या असेल त्यांचे ऑपरेशन देखील मुफ्तमध्ये, म्हणजे अं, विनामूल्य अं, या फाउंडेशन तर्फे जे होणार आहे. यासाठी नागरिकांनी प्रचंड सकाळपासून गर्दी केलेली होती. बऱ्याचशा नागरिकांनी याचा उपभोग घेतलेला आहे आणि असे कार्यक्रम माझ्या शिवसैनिकाच्या मा- मार्फत या वार्डांच्या होतात याचा मला नक्कीच आनंद आहे. शिवसेना वाढते आणि शिवसेना पुन्हा नवी उभारी घेईल यात मला विश्वास आहे.
अ, सकाळपासून पाऊसही होतोय, परंतु जर आपण पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित नागरिकांनी दर्शवले. कितीपर्यंत आ- आकडा हा जाण्याची शक्यता आहे?
मला तरी वाटतं आज संध्याकाळपर्यंत कार्यक्रम चार वाजेपर्यंत राबवण्यात येणार आहे. तरी आता जवळजवळ पन्नास क्रॉस झालेले आहेत. हा आकडा नक्कीच शंभरही गाठेल.
खरं तर या ठिकाणी आपण पाहिलं तर शिवसैनिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित असतात. ज्येष्ठ शिवसैनिक त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊयात. भगवा सप्ताह, खरं तर भगवा या शब्दाशी शिवसेना खूप कट्टर आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीतच भगवा सप्ताह जो आहे तो सामाजिक उपक्रमामार्फत राबवला जातोय, काय अधिक माहिती द्याल?
भगवा हा हिंदुत्व धर्माचं प्रतीक आहे आणि भगवा हा शिवसेनेची ताकद आहे. आणि आज माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आपण हा भगवा सप्ताह साजरा करतो आणि हा भगवा सप्ताह साजरा करत असताना त्या निमित्ताने आपण इथे मोफत नेत्रदान, नेत्र चिकित्सा आणि मोतीबिंदूचं ऑपरेशन आपण मोफत करण्याचं इथे आयोजन केलेलं आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद त्या इथे मिळालेला आहे. सकाळपासून लोक येत आहेत, अजून लोक येणार आहेत, बरेचसे लोक इथे येतील आणि एक चांगला कार्यक्रम हा इथे आपण त्या निमित्ताने इथे सादर करतोय.
खरं तर या भगव्या सप्ताहाला जर आपण पाहिलं तर महिलांची उपस्थिती देखील महत्वपूर्ण अशी मानली जाते. काही महिला शिवसैनिक आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगाल, सकाळपासूनच या ठिकाणी आपल्याला संपूर्ण शहरामध्ये भगवा सप्ताह सुरू केला जातोय. आरोग्य शिबिर असेल किंवा विविध कार्यक्रम जे आहे शिवसेनेतर्फे राबवले जातात, काय अधिक माहिती द्याल?
मुळात बाळासाहेबांचाच हा मंत्र दिलेला आहे की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. आणि त्या त्या आदेशाने शिवसैनिक, प्रत्येक शिवसैनिक तो प्रयत्न करत असतो की लोकांसाठी आपण काहीतरी करावं आणि त्याच्यासाठीच हा सगळा प्रयत्न असतो. मग त्या आरोग्य शिबिर असेल, आता हे नेत्र शिबिर, आपल्या प्रत्येकाच्या डोळ्यांना हल्ली ते मोबाईल आणि यांच्या प्रदूषणाने वगैरे त्रास होतोच आहे. प्रत्येक जण शोधून काढतो की मी काय करू म्हणजे मला लोकांच्यासाठी उपयोगी पडता येईल, असे शोधून शोधून बरोबर उपक्रम राबवतात आणि लोकांच्या उपयोगी पडण्याचा प्रयत्न करतात. प्रत्येक शिवसैनिक हेच करतोय.
आपल्यासोबत या कार्यक्रमाचे आयोजक आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया बघूयात. एक युवा कार्यकर्ता पुढे येऊन अशा प्रकारे कार्यक्रम घेतोय, खरं तरी मोठी गोष्ट म्हणता येईल. काय सांगशील, भगवा सप्ताह शिवसेनेतर्फे या ठिकाणी साजरा केला जातो. सकाळपासूनच मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक जे आहेत ते गर्दी करताना पाहायला मिळतात. तरुणांना काय सांगशील, शिवसेना कशा प्रकारे बळकट झाली पाहिजे?
ऍक्च्युली उद्धव साहेबांनी सांगितलंय की भगवा सप्ताह चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट या दरम्यान घेण्यात यावा. जसं आम्हाला जिल्हा प्रमुख आणि आमच्या शहर प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे आज मी सदतीस, अडतीस, एकोणचाळीस या वार्डामध्ये भगवा सप्ताह ठेवला. तर लक्षदीप फाउंडेशन यांनी मला खूप मोठ्या प्रकारे सहकार्य केलंय आणि त्याच प्रकारे माझे मित्र विशाल पाटील, नामदेव, महेश कोर, राहुल, तालुका प्रमुख मंगेश आसुडेकर, परत अजून संतोष यांनी आम्हाला भरपूर प्रमाणे मदत केली आणि शहर प्रमुख, परत महिला आघाडी आहे, त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला खूप म्हणजे सहकार्य केलं. मी असं वाटत पण नव्हतं की मी हा कार्यक्रम राबवू शकतो, पण मी हा पहिल्यांदा दोन वर्षातून कार्यक्रम ठेवला त्याच्याबद्दल आणि लोकांनी पण मला भरपूर प्रतिसाद दिला आहे, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.